नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, येत्या 1-2 दिवसात किंवा या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा म्हणजे वेळापत्रक, आचारसंहिता, मतदानाच्या फेऱ्या हा सगळा तपशील या पुढच्या 5-7 दिवसामध्ये जाहीर होईल, याविषयी कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. पण अजूनही महाविकास आघाडी असो किंवा इंडी आघाडी असो, यात सहभागी झालेल्या किंवा होऊ शकणाऱ्या पक्षांमधलं लोकसभेचं जागा वाटप पूर्ण झालेलं नाही आणि महायुतीचं सुद्धा जागा वाटप झालेलं नाही. भारतीय जनता पक्षाने जिथे त्यांची आघाडी इतर पक्षांची आहे किंवा नाही अशा 3-4 राज्यातल्या 195 जागांचे उमेदवार जाहीर करून टाकलेले आहेत. आणखीन 2-3 दिवसामध्ये आणखीन जवळजवळ 100 उमेदवारांची घोषणा होईल आणि त्यामध्ये कदाचित महाराष्ट्रातल्या बहुतांश उमेदवारांची नावं घोषित केलेली असतील अशी शक्यता आहे. आणि याच पार्श्वभूमीवर 5 आणि 6 तारीखला देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे सगळ्यात मोठे रणनीतिकार किंवा चाणक्य मानले जाणारे अमित शाह 2 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. औरंगाबाद, मराठवाडा करून ते मुंबईत आले. मुंबईत त्यांनी महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री कोण आपले देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या सगळ्यांबरोबर अमित शाह यांच्या वाटाघाटी झाल्या. आणि त्यानंतर अमित शहांनी एक फायनल महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करून टाकला अशाही बातम्या आल्या. साधारण त्या बातम्या अशा आहेत की 48 पैकी 30 जागा भाजप लढवेल, 12 जागा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळतील आणि 6 जागा अजितदादांना मिळतील. मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार यातला भाजप कमीत कमी 30 जागा लढवेल हा आकडा बरोबर आहे.
उरतात 18 जागा. या 18 जागा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी या दोघांमध्ये कशा वाटल्या जाणार इतकाच फॉर्म्युला निश्चित होऊन त्याच्यावर शेवटचा हात फिरून ते माध्यमांकडे येणं बाकी आहे. पण मला जे कळले त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप 30पेक्षा कमी जागा लढवण्याची बिलकुल शक्यता नाही. कदाचित 30च्या 29 किंवा 32 होऊ शकतात, पण त्याच्या खाली भाजप बिलकुल जाणार नाही. याचा अर्थ असा होतो की जी अपेक्षा अजितदादांच्या राष्ट्रवादीची आहे किंवा जी जाहीरपणे व्यक्त करण्यात आलेली आहे किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून जी अपेक्षा जाहीरपणे व्यक्त करण्यात आलेली आहे ती अपेक्षा जशीच्या तशी पूर्ण होण्याची शक्यता नाही. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की मग तो शिंदे शिवसेनेवर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसवर अन्याय आहे का? हे सगळं बोलणं सोपं आहे. आम्ही इतक्या जागा लढवल्या होत्या, इतक्या ठिकाणी 1 नंबर, इतक्या ठिकाणी 2 नंबर, ही चर्चा करणं सोपं आहे. पण व्यवहारता प्रॅक्टिकली बघायचं तर ज्या शिवसेनेने गेल्या वेळेला 23 जागा लढवल्या होत्या आणि 18 जिंकल्या होत्या ती शिवसेना आज तशीच्या तशी आहे का? ज्या राष्ट्रवादीने आधीच्या वर्ष 5 लोकसभा निवडणुकीत काय 22-26 जागा लढवल्या असतील, पण ती राष्ट्रवादी आज शिल्लक आहे का? भले मोठा बंच हा शिंदेकडे किंवा मोठा बंच हा अजितदादांकडे आला असेल, पण गेल्या निवडणुका लढवताना जे पक्षाचं त्या त्या पक्षाचं स्वरूप होतं ते आज राहिलेलं नाही. त्याच्यात कुठे ना कुठे बारीक तरी तुकडा पडलेला आहे. तुम्हाला मिळालेली जी मतं होती ती जर 100% धरली तर त्यातली 20-25% मतं तरी कमी झालेली आहेत. मग ती अजितदादांची राष्ट्रवादी असो किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असो, ती परिस्थिती भाजपची नाही. त्यामुळे भाजपचा पक्ष ओरिजिनली 14 असो किंवा 19 असो, ज्या ताकदीचा होता, संघटनेचा होता, ती संघटना, ती ताकद आजही कायम आहे. पण आपली शिवसेना अख्खीच्या अख्खी तशी आहे किंवा आपली राष्ट्रवादी अख्खीच्या अख्खी तशी आहे असा दावा शिंदे किंवा अजितदादा करू शकत नाही. ही एक गोष्ट झाली. आणि त्यामुळेच गेल्या वेळेला NDA म्हणून किंवा युती म्हणून शिवसेनेने जितक्या जागा लढवल्या होत्या तितक्या जागांवर आज एकनाथ शिंदे व्यवहारी पातळीवर दावा करू शकत नाहीत.
तीच गोष्ट अजितदादांची आहे. शिवसेनेने लढवल्या काय 23 किंवा 24 जागा लढवल्या, पण जिंकल्या 18, म्हणजे 5 तर गमावल्या होत्या. आणि ज्या काय उरलेल्या 18 जागा आल्या त्यातले 5 खासदार हे एकनाथ शिंदेबरोबर आलेले नाहीत. दुसरीकडे अजितदादांच्या बाबतीत सांगता येईल की त्यांच्या पक्षाचे भले 17, 20, 22 लढले, पण 4 निवडून आले होते आणि ते 4 पण आज अजितदादांबरोबर आलेले नाहीत. अमोल कोल्हे असोत, श्रीनिवास पाटील असोत किंवा तुमचे काय म्हणतात सुप्रियाताई असोत, ह्या अजितदादांसोबत आलेले नाही. त्यामुळे दावा करताना जिंकलेल्या जागा अधिक इतर जागा असा हिशोब करावा लागतो. 18 पैकी 12 लोक हे एकनाथ शिंदेंच्या बरोबर आले आणि नंतर काही महिने गेल्यावर गजानन कीर्तिकर पण आले, पण त्यामुळे 18 पैकी 13 ज्या जागा झाल्या त्या ते उमेदवार किंवा ते खासदार आज आपल्या मतदारसंघात तितके लोकप्रिय आहेत का? केवळ सोबत मोदींचा चेहरा लावला, एकनाथ शिंदेंचा चेहरा लावला म्हणून ते जिंकू शकतील का, अशी शक्यता नसते. आणि शिवाय उद्धव ठाकरे यांचा गट जो आहे तो तिथल्या तिथल्या शिवसेनेच्या काही मतांचा लचका तोडणार आहे. तीच गोष्ट अजितदादांच्या बाबतीत आहे. शरद पवार, सुप्रियाताई यांचा जो गट आहे तो सगळीच्या सगळी राष्ट्रवादीची मतं अजितदादांना आयती जाऊ देईल असं नाही आहे. आणि इथेच फरक पडतो मित्रांनो की हे दोनही पक्ष आज भाजपच्या सोबत आलेत, ते नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आलेत, ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. आणि ती वस्तुस्थिती विसरून जागा वाटपामध्ये अधिकाधिक हिस्सा मिळवण्याचा दावा करणं गैरलागू आहे, गैरलागू आहे. अगदी तुम्हाला आठवत असेल तर राष्ट्रपती निवडणुकीच्या आधी शिवसेनेच्या खासदारांनी पुढाकार घेऊन आपल्याला द्रौपदी मुर्मू यांना मतं द्यावी लागतील असा आग्रह उद्धव ठाकरे यांच्याकडे धरला होता आणि त्यानंतर 2-3 आठवड्यामध्ये तो अख्खा गट त्यांचा हा एकनाथ शिंदे यांच्याकडे आला. शिंदे ज्या दिवशी शिवसेनेत बंड करून उभे राहिले तेव्हा लगेच हे सगळे खासदार आलेले नव्हते, हळूहळू करून आले, जवळजवळ 2 महिन्यानंतर आले. याचं कारण आपल्याला लोकसभेत संसदेत परत एकदा निवडून यायचं असेल तर केवळ शिवसेना या नावावर आपल्याला एवढा मोठा पल्ला गाठता येणार नाही हे प्रत्येक खासदाराला माहिती आहे.
अगदी बाळासाहेब हयात असताना, शिवसेना अखंड असताना 2009च्या निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेनेला सपाटून मार खावा लागला होता, भाजपलाही सपाटून मार खावा लागला. मोदी लाटेचा फायदा 2014 आणि 2019मध्ये दोन्ही पक्षांना मिळाला. पण आजही भाजपचे खासदार हे भाजपमध्ये आहेत आणि मोदी हे त्यांचे नेते आहेत. पण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आलेल्या खासदारांना केवळ आपल्या नावावर आणि पक्षाच्या नावावर लोकसभा निवडणुकीची बाजी मारणं शक्य नाही, स्वबळावर लढणं शक्य नाही किंवा परत उद्धव ठाकरेंकडे जाणं देखील अशक्य आहे, कारण तिथेही जिंकण्याची शक्यता कमी आहे. आणि म्हणून भाजपबरोबर राहणं हे त्यांच्यासाठी अत्यावश्यक आहे, अत्यावश्यक आहे. हा, त्यामुळे मग एकनाथ शिंदे यांना लोकसभेत आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी 23 किंवा 18 जागा किंवा 15 जागा असा अट्टाहास करता येणार नाही. राजकारणामध्ये किती जागा लढवता त्यापेक्षा किती जागा जिंकता याला महत्त्व असतं. 2014मध्ये उत्तर प्रदेशात एकही जागा न जिंकू शकणाऱ्या मायावतींना 2019मध्ये अखिलेशला सोबत घेऊन 10 जागा जिंकता आल्या, पण आत्ताच्या परिस्थितीत त्यांना परत एकही जागा मिळण्याची खात्री नाही आहे. हा फरक असतो मित्रांनो. आणि म्हणून दुसरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एकनाथ शिंदे असोत किंवा अजितदादा असोत, हे आज त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत, याबद्दल वाद करायचं कारण नाही. निवडणूक आयोगाने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. पण तांत्रिकदृष्ट्या तुम्ही पक्षाचे सर्वोच्च नेते होणं आणि तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या नावावर, तुमच्या कर्तृत्वावर तुमच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणणं ही गोष्ट समसमान नसते. आजपर्यंत अजितदादांनी पक्षाचा सर्वोच्च नेता म्हणून पक्षाची निवडणूक लढवली नव्हती, ती शरद पवार लढवत होते. शरद पवार लोकसभा किंवा विधानसभेला उभे नसले तरी पक्ष किंवा पक्षाला मिळणारी मतं ही शरद पवारांचा चेहरा बघून मिळत होती. ती सगळी मतं आज अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. तीच गोष्ट एकनाथ शिंदेंच्या बाबतीत आहे. ते पहिल्यांदा एखाद्या निवडणुकीत सर्वोच्च नेता सेनापती म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे आपल्या आधीच्या निवडणुकांचे रेकॉर्ड सांगून जागा मागणं हे गैरलागू आहे.
पण ही गोष्ट देवेंद्र फडणवीस किंवा अमित शाह, नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत नाही आहे. त्यांनी यापूर्वी 2 लोकसभा निवडणुका आपल्या पक्षाच्या नावावर केलेल्या कर्तृत्वावर आणि आपल्या चेहऱ्यावर सलग जिंकलेले आहेत. आणि म्हणून जागा वाटपाचा जेव्हा विषय निघतो तेव्हा आपोआपच एकनाथ शिंदे असोत किंवा अजितदादा असोत यांचं पारडं हलकं असतं आणि देवेंद्र फडणवीस किंवा अमित शाह यांचं पारडं जड असतं. आणि जिंकून येण्याची तुम्हाला गरज आहे. आजही ज्या पद्धतीमध्ये झालेलं आहे आणि हा फरक आपण बघितलेला आहे, अनेक ठिकाणी बघितलेला आहे. बिहारमध्ये तेवढ्यासाठी परत एकदा शरणागती पत्करल्यासारखे नितीश कुमार परत एकदा मोदींच्या गोटात आले, भाजपच्या गोटात आले. त्याचं एकमेव कारण आपल्या चेहऱ्यावर लोकसभा जिंकता येणं अशक्य आहे, विधानसभेची गोष्ट वेगळी, हे नितीश कुमारांना कळतं. कुठच्याही अभ्यासू किंवा समजदार राजकारण्याला हा फरक कळत असतो. आणि म्हणूनच आपला पक्ष म्हणून, एक प्रादेशिक पक्ष म्हणून आपले प्रादेशिक राजकीय हितसंबंध आणि आपले राष्ट्रीय राजकीय हितसंबंध यात फरक करता आला पाहिजे. माझ्या मते 30 अधिक 18 दोन पक्षांचे, म्हणजे ते 10-8 असतील, 9-9 असतील किंवा 12-6 असतील, हा वेगळा आहे. छगन भुजबळांनी सांगितले जेवढ्या शिंदेना जागा तेवढ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, ते ठीक आहे, बोलायला सगळं ठीक आहे. पण जर नाही झालं तर भाजपचं फारसं नुकसान होणार नाही. पण विभागलेल्या शिवसेनेच्या मतामुळे उद्धव ठाकरेंची जी अवस्था होणार आहे ती स्वतंत्रपणे लढले तर एकनाथ शिंदेंची होऊ शकते आणि तेवढा व्यवहार एकनाथ शिंदेना नेमका कळतो. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये तो फरक आहे की कुठे अहंकारावर स्वार व्हायचं, कुठे स्वाभिमानी बाणा दाखवायचा आणि कुठे नम्रपणे सत्याचा स्वीकार करायचा, हा व्यवहार एकनाथ शिंदे यांना कळतो. आणि त्यामुळे भले 10 जागा मिळाल्या, 9 जागा मिळाल्या, तरी त्यातल्या 5 किंवा 6 निवडून आल्या तर लोकसभेमध्ये राष्ट्रीय राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं अस्तित्व कायम राहतं. तीच गोष्ट अजितदादांची आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली 5 किंवा 6 जागा 14 आणि 19मध्ये निवडून आल्या मग मोदींच्या सोबत जाऊन 5 जागा जरी 6 जागा घेतल्या, 7 जागा घेतल्या आणि 5 किंवा 6 लोकसभेचे उमेदवार अजितदादांनी निवडून आणले तरी ते शरद पवारांवर मारलेली मोठी बाजी असेल. शरद पवार मोठे साहेब इतकं 4 खासदार, मी 5 निवडून आणले, एक जास्त आणला, हे अजितदादा बोलू शकतात. त्यामुळे आपली लढाई महाराष्ट्रात शरद पवारांबरोबर, काकांबरोबर आहे. राष्ट्रीय पातळीवर आपली मोदींची लढाई नाही हे सत्य स्वीकारून अजितदादा महायुतीत आलेत. तीच गोष्ट एकनाथ शिंदे यांचे. एकनाथ शिंदेना राष्ट्रीय महत्त्वाकांक्षा नाही आहे आणि त्यामुळे या दोघांनाही या क्षणी त्यांचं हायकमांड पूर्वी उद्धव ठाकरे आणि शरद पवार होतं, आज अमित शाह हे त्यांचं हायकमांड आहे. आणि अमित शाह हे इतके मुरब्बी राजकारणी आणि मॅन्युप्युलेटर आहेत की ते या दोनही नेत्यांना तुमचे पक्ष प्रादेशिक आहेत आणि तुम्हाला विधानसभेमध्ये कधी मोठं यश कसं मिळवता येईल या दृष्टीने विचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रात तुमची आज जी 40-42 आमदारांची संख्या आहे ती 60, 50, 60, 70पर्यंत नेणं याकडे तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे अमित शाह या दोघांनाही व्यवस्थित पटवून देऊ शकतात. लक्षात ठेवा, लोकसभेची निवडणूक आणि अधिकाधिक जागा मिळवणं यापेक्षाही पुढच्या 6 महिन्यानंतर, 8 महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा वारसा आपल्याकडेच आहे हे दाखवण्यासाठी सोबत आलेल्या 40 आमदारांची संख्या ही 50, 55, 60पर्यंत घेऊन जाणं एकनाथ शिंदेना आवश्यक आहे. आणि तीच गोष्ट राष्ट्रवादीच्या बाबतीत अजितदादांची सुद्धा अत्यावश्यक आहे, कारण त्यांनी पहिल्यापासून राज्य पातळीवरचं राजकारण केलं आहे आणि आपण प्रादेशिक पक्ष आहोत तर आपण प्रादेशिक राहू. आणि तो प्रादेशिक चांगला तगडा पक्ष होण्यासाठी जर भाजपची मदत होत असेल तर लोकसभेतल्या 1, 2, 4 जागा कमी झाल्या तर बिघडत नाही. राज्यसभेत अस्तित्व, पण विधानसभेत आपलं तगडं स्थान यावर त्यांना निर्णय घ्यावा लागेल. आणि त्यामुळे भाजप हा राष्ट्रीय पक्ष असेल तर लोकसभेच्या त्यांना 30-32 जागा देऊन आपण 10, 6 अशा जागांवर समाधान मानू ह्या तडजोडीपर्यंत शिंदे आणि अजितदादा येऊ शकतात.
आणि म्हणून मला जे भाजप 30 किंवा 32 जागा लढणारच ही माहिती मिळाली तेव्हा मी त्याचा तार्किक अर्थ शोधत गेलो. तेव्हा माझ्या लक्षात एक गोष्ट आली की अमित शाह हे या दोनही मित्रपक्षांना आणि त्यांच्या सर्वोच्च नेत्यांना हे शांतपणे समजूतदारपणे समजावू शकतात की तुमचं राजकारण किती मर्यादेत आहे आणि त्या मर्यादेत जमीनदोस्त होण्यापेक्षा टिकून राहणं आणि आपलं प्रभाव क्षेत्र अधिकाधिक विस्तारत नेणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं राजकारण आहे. नाहीतर तुमचा उद्धव ठाकरे होऊ शकतो, तुमचा चंद्राबाबू नायडू होऊ शकतो, तुमचा अखिलेश होऊ शकतो आणि अजितदादा असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, ते शरद पवारांसारखं उगाच मोठं वैचारिक वगैरे भूमिका घेणं वगैरे असली भंपक भाषा बोलत नाहीत. भंपक आमचं हिंदुत्व असलं उद्धव ठाकरे यांच्यासारखं उथळ बडबड करत नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे नुसते समजूतदार नाहीत तर व्यवहारी आहेत. त्यामुळे लोकसभेच्या जागा कमी घेताना विधानसभेच्या जागा अधिकाधिक मिळवणं आणि त्यासाठी आत्तापासून त्याची मांडणी आणि फिल्डिंग करणं याकडे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचं लक्ष असेल आणि तिथे भाजप त्यांना तितकी सूट देऊ शकतो. आपण अधिकाधिक मतं मिळवताना लोकसभेच्या मतदानातून अधिकाधिक विधानसभेचे मतदारसंघ काबीज करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लोकसभेच्या मतदानाच्या मोजणीवर विधानसभेमध्ये आपल्याला अधिकाधिक आमदार निवडून आणता येतील. ती संख्या जर 220 225पर्यंत नेता आली तर ती ताकद एकट्या भाजपची वाढणार नाही, ती राष्ट्रवादीची आणि शिवसेनेची म्हणजे अजितदादांची आणि एकनाथ शिंदेंची सुद्धा वाढणार. त्यामुळे तुम्ही मित्रपक्षांनी विधानसभेकडे जास्त लक्ष द्या आणि लोकसभेत आम्हाला जो आकडा 400 पार करायचा आहे त्यात मदत करा. हे अतिशय कमीत कमी शब्दामध्ये आणि योग्य रीतीने अमित शाह पटवू शकतात. आणि माझा अंदाज आहे की त्यातूनच तो 30 अधिक 16 किंवा 30 अधिक 18 किंवा 32 अधिक 16, मित्रपक्षांना 16 किंवा 18 आणि भाजपला 30 किंवा 32 हा फॉर्म्युला तयार झालेला असेल. आणि मोजक्या शब्दात आणि कमीत कमी वेळात अमित शाह असले विषय निकालात काढतात.
जे महाविकास आघाडीला 8 महिन्यात जमलं नाही ते अमित शहांनी 8 तासात करून दाखवलं. एवढंच या सगळ्या फॉर्म्युल्याबद्दल म्हणता येईल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.